अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. कालसर्प दोष म्हणजे काय? तो असल्यास करा हे तीन प्रभावी उपाय. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकराची विशेष उपासना केली जाते. यामुळे कालसर्प दोषाचा प्रभाव नाहीसा होतो. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक प्रकारचे ग्रहदोष असतात. यातील एक ग्रहदोष म्हणजे कालसर्प दोष. आज आपण याच कालसर्प दोषाबाबत जाणून घेणार आहोत. सोबतच कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत हे देखील या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकराची विशेष उपासना केली जाते. यामुळे कालसर्प दोषाचा प्रभाव नाहीसा होतो असे मानले जाते. तसेच सोमवार हा भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. कालसर्प दोष म्हणजे काय जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याच्या कुंडलीत राहू आणि केतू यांच्यामध्ये ग्रह आले तर या दोषाला कालसर्प दोष म्हणतात. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात या ग्रहाच्या स्थितीनुसार कालसर्प दोष होतो. कालसर्प दोषाचे चौदा प्रकार असून यात वेगवेगळे परिणाम दिसून येतात. ज्याप्रमाणे व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोष, मंगलदोष किंवा इतर दोष असतात, त्याचप्रमाणे कालसर्प दोष देखील असतो. या दोषामुळे माणूस आयुष्यभर त्रस्त राहतो आणि प्रत्येक मार्गात अपयशाचा सामना करावा लागतो. खूप मेहनत करूनही कोणतेही काम पूर्ण होत नाही आणि शेवटी निराशाच हाती येते. हे सर्व व्यक्तीच्या पूर्वीच्या कर्मानुसार ठरलेले असते. कालसर्प दोष दूर करण्याचे उपाय पाहूयात. महादेव स्वतः गळ्यात नाग धारण करतात हे तुम्हाला माहीतच आहे. अशा स्थितीत तुम्ही ताबडतोब महादेवाच्या चरणी नतमस्तक व्हावे. सोमवारी विशेष पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळेल आणि कालसर्प दोषाचा प्रभाव हळूहळू कमी होईल. बघा, सोमवारच्या दिवशी पाच, सात, नऊ किंवा अकरा अशा विषम अंकामध्ये एकशे आठ ग्रेन रुद्राक्ष जपमाळासह ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. उपासना पद्धतीनुसार कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही पूर्ण विधीने रुद्राभिषेक करू शकता. असे केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतील आणि तुमच्यापासून हा अडथळा दूर करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.